कोळी महासंघ महाराष्ट्र राज्य, दादगी तालुका निलंगा येथील महादेव कोळी जमातीचे कैलासवासी शिवाजी वाल्मीक मेळके यांच्या कुटुंबियांना कोळी समा महासंघाच्या वतीने पन्नास हजार आर्थिक मदत. महादेव कोळी जमातीचे शहीद शिवाजी वाल्मीक मेळके यांनी मुलांचे जात प्रमाणपत्र मिळत नाही म्हणून विद्युत प्रवाहाला धरून आत्महत्या केली होती. त्यांच्या कुटुंबाची परिस्थिती अत्यंत वाईट असून कर्ता व्यक्ती गेल्याचे त्यांचे संपूर्ण कुटुंब उघड्यावर पडले आहे. त्यामुळे कोळी महासंघ राष्ट्रीय अध्यक्ष माननीय रमेश दादा पाटील यांच्या वतीने कोळी महासंघ युवा अध्यक्ष ॲडव्होकेट चेतनदादा पाटील यांनी दादगी तालुका निलंगा जिल्हा लातूर येथे त्यांच्या घरी जाऊन सांत्वना भेट घेतली आणि कुटुंबाला आधार म्हणून आर्थिक मदत रक्कम पन्नास हजार करण्यात आली व मुख्यमंत्री सहायता निधीतून कुटुंबियांना पन्नास लाख मदत आणि त्यांच्या मुलांची शैक्षणिक जबाबदारी घेण्याची ग्वाही दिली. त्यांच्या कुटुंबात पत्नी, आई, वडील, एक मुलगी, एक मुलगा आहे. यावेळी कोळी महासंघ सहसचिव सतीश धडे, राज्य उपाध्यक्ष विठ्ठल इर्ले, राज्य कार्याध्यक्ष शिवशंकर फुले, विष्णू महाराज कोळी, मराठवाडा संपर्क प्रमुख गोविंद सोदले, जिल्हाध्यक्ष श्रीकृष्ण पिटले, जिल्हाध्यक्ष पंडित फुलसरे, युवा जिल्हाध्यक्ष अमोल सारगे, इंद्रजित यादगिरे, रानबा कावले, भारत सारगे, नागेश आवले व बहुसंख्य पदाधिकारी उपस्थित होते. सह Gangadhar Jakkulwar, A M K news channel, Nilanga.